नमस्कार. तेरी मिट्टी, मन भराया आणि सब कुछ ही मिटा देंगे यांसारख्या अनेक उत्तम गाण्यांना आवाज देणाऱ्या बी प्रॅकने अलीकडेच आयुष्यात एका मोठ्या संकटाचा सामना केला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध गायक बी प्रॅक याच्या घरात एक एक करून आधी वडील, मग काका आणि नंतर मुलगा मरण पावला आहे. त्याचा वाईट परिणाम कुटुंबावर झाला. आपल्या मृत मुलाला उचलणे ही त्याच्या आयुष्यातील सर्वात दुःखद गोष्ट होती, असे त्याने सांगितले आहे. त्यांनी एका मुलाखतीत सांगितले, आधी काकाचे निधन झाले, नंतर एक महिनाही झाला नाही तर वडिलांचे निधन झाले. त्यानंतर जूनमध्ये मुलगा मरण पावला आणि आमचे आयुष्य हे पूर्णपणे बदलले. तो पुढे म्हणाला, मला आयुष्यात जर काही सर्वात जड असेल तर ते माझ्या मुलाचे मृत शरीर होते. मी माझ्या आयुष्यात यापेक्षा जड काहीही उचलले नाही. इतके वजन एवढ्याशा मुलाचे ही माझ्या आयुष्यातील सर्वात वजनदार गोष्ट होती. तर तुम्हाला गायक बी प्रॅक यांनी गायलेले गाणे आवडतात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.